सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी विशाल पाटील, आपण पाहतात Radhakisan Karhale official YouTube channel. या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेविषयी नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये ग्राम रोजगार सेवकामार्फत गावातील मजुरांची हजेरीपट घेण्यात येणार आहे. याविषयी जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्या शासन निर्णयाविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर आणि लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी आपण बघू शकतो, महात्मा गांधी नरेगाच्या कामावरील हजेरीपट ई मस्टर निर्गमित करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांना देण्याबाबतचा हा नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीचा जो gr आहे त्या gr आरमध्ये आत्ता सध्या याची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये शासन निर्णय बघू शकतो आपण. महात्मा गांधी नरेगाच्या कामावरील हजेरीपट निर्गमित करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांना देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र राज्यात सन एकोणीसशे सत्याहत्तर सन दोन हजार सहामध्ये बदल केल्यापासून रोजगार हमी अधिनियमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र ही योजना सुरू आहे. या योजनेच्या कामावरील हजेरीपट म्हणजेच ई मस्टर प्रचलित पद्धतीप्रमाणे न काढता त्यासाठी ग्रामपंचायतीला प्राधिकृत करणे व ग्रामपंचायत पातळीवरच ई मस्टर निर्गमित करण्याची कार्यवाही करणे, त्यासाठी ग्रामपंचायतीला क्षमता बांधणी करणे व ई मस्टर निर्गमित करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांच्यावर सोपविणे उचित होईल. ग्रामरोज ग्रामपंचायत स्तरावर ग्राम मग्रारोहयोचे अभिलेखे व नोंदवह्या ठेवल्या जातात. या कामात ग्रामसेवकाला मदत करण्याची व संगणकीय माहिती इत्यादी भरण्यासाठी मदतनीस म्हणून ग्रामरोजगार सेवकांच्या सेवा ग्रामपंचायतीमार्फत घेतल्या जातात. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे अभिलेखे व नोंदवह्या ठेवण्याची जबाबदारी व ग्रामसेवकांना सहाय्य म्हणून मदत करण्याचे प्रत्यक्ष काम करण्याची जबाबदारी ग्रामरोजगार सेवकांची आहे.
मनरेगा अंतर्गत ग्रामसेवकाला मदत करण्यासाठी ग्राम रोजगार सेवक यांच्या सेवा ग्रामपंचायतीमार्फत घेण्यात आल्या आहेत व त्यांच्या सेवा महत्त्वाच्या आणि उपयुक्त ठरल्या आहेत. हजेरीपट ग्रामपंचायत स्तरावरून निर्गमित करण्याबाबतची कार्यपद्धती महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये अवलंबिल्यास मजुरांची मागणी प्राप्त झाल्यानंतर तालुका स्तरावर न जाता ग्रामपंचायत स्तरावरून डिमांड अपलोड करून ई मस्टरची प्रत वेळीच घेतल्यास ग्रामरोजगार सेवकाला तालुका स्तरावर कामाची मागणीनुसार मजुराची यादी तालुक्याला पोहोचण्याकरता लागणारा कालावधी तसेच ई मस्टर प्राप्त करून घेण्याकरता लागणारा वेळ वाचेल, तसेच डाटा एंट्रीकरता होणारा विलंब टाळता येईल. या अनुषंगाने महात्मा गांधी नरेगाच्या कामावरील हजेरीपट ई मस्टर निर्गमित करण्याची जबाबदारी ही ग्राम रोजगार सेवक यांना देण्याबाबत शासनाचा विदा विचार होता, त्याबद्दलच हा शासन निर्णय निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सर्व ग्रामरोजगार सेवकांना M S C I T संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्याचे निश्चित केल्याप्रमाणे सर्व ग्रामरोजगार सेवक ई मस्टर निर्गमित करण्यासाठी सक्षम आहेत. रोजगार हमी योजनेच्या सर्व कायदेशीर कामाची जबाबदारी ग्रामरोजगार सेवक यांच्यावर आहे. म्हणजेच ग्रामरोजगार सेवकाने M S C I T G संगणकाची परीक्षा असते ती उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. ई मस्टर निर्गमित करण्यासाठी ग्रामरोजगार सेवक यांची जबाबदारी काय आहे याविषयी सविस्तर माहिती पाहू. सदर कामावर हजर राहणाऱ्या अपेक्षित मजुरांची यादी प्राप्त झाल्यानंतर W W dot narega dot nic dot in या अधिकृत स्थळे स्थळा संकेतस्थळावरून जी पी लॉग इनमध्ये जाऊन डिमांड अपलोड करणे, works demand, demand for work entry. त्यानंतर दोन नंबरची जी प पद्धत आहे ती म्हणजे W W dot narega dot nic dot in या अधिकृत सं संकेतस्थळावरून जी पी लॉग इनमध्ये जाऊन नवीन कामाकरता वर्क कोड जनरेट करणे. तसेच डिमांड अपलोड झाल्यानंतर याच संकेतस्थळावरून यादीतील मजुरांना वर्क अलोकेशनची प्रक्रिया पूर्ण करणे व तालुका स्तरावरील ई मस्टरशी संबंधित ऑपरेटरला दूरध्वनीवरून या बाबीची सूचना देणे. तालुका स्तरावरील ऑपरेटर पी ओ लॉग इनमधून या डिमांडला approve issue generate e muster roll केल्यानंतर सदर ई मस्टरची प्रिंट जी पी लॉग इनमधून काढणे, e muster roll print e muster roll. प्रत्यक्षात काम सुरू झाल्यानंतर सात दिवसाच्या कामाचे मोजमापानुसार मजुरी दराची नोंद घेऊन पूर्ण भरलेले ई मस्टर ग्रामरोजगार सेवक डेटा एंट्री करेल व मजुरी प्रदानाच्या पुढील कार्यवाहीकरता डबल ए ओ लॉग इनला पाठवेल. जिल्हा एम आय एस समन्वयक यांनी स्वतः तालुका स्तरावर जाऊन ई मस्टर प्रक्रियेशी संबंधित ग्रामपंचायतीतील संबंधित ग्राम रोजगार सेवक यांना प्रशिक्षण द्यावे. तसेच सर्व ग्रामपंचायतीचे जी पी लॉग इन करता युजरनेम आणि पासवर्ड उपलब्ध करून द्यावे. या प्रकारचा हा शासन निर्णय शासनाने निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता जे मस्टर वगैरे आहेत त्याची नोंदणी ई मस्टर करण्यासाठी ग्रामरोजगार सेवक यांना स्वतः परवानगी देण्यात आलेली आहे. त्यांना स्वतःचे स्वतः लॉग इन आणि पासवर्ड देण्यात आलेले आहे. त्यामुळे मजुरांचा वेळ वाचेल आणि ग्रामरोजगार सेवकांचाही वेळ वाचेल.